तर हे जे गणित आहे, एक सूत्र आहे, तर एकरी शंभर टनापेक्षा अधिकच्या उत्पादनापर्यंत पोहोचायचं आहे तर सांगली जिल्ह्यामध्ये बरेच शेतकरी एकशे एकवीस टनापर्यंत पोहोचले, एकशे एकावन्न टनापर्यंत पोहोचले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भरपूर पाऊस पडून सुद्धा एकरी ऐंशी ते नव्वद टनापर्यंत शेतकरी पोहोचले. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा बरेच शेतकरी शंभर टनापर्यंत मोठे आले. तरी सुद्धा आज आम्हाला मशागत करताना ज्या अडचणी जमिनीमध्ये येतात, म्हणजे जमिनीमधून पाण्याचा निचरा होणं हे प्रत्येक पिकाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची बाब आहे. की जो वीस ते पंचवीस वर्षापूर्वी जमिनीमधून पाण्याचा निचरा व्हायचा तो आजच्या तारखेला योग्य प्रकारे होत नाही. पासून शंभर टनापर्यंत एकरी सहज शक्य हे जाता येणार नाही. शेणखत नसेल तर त्या जमिनीमध्ये एका एकरामध्ये तीस किलो ताक पेरणी करायचा आहे, म्हणजे पंचेचाळीस दिवसानंतर ते पन्नास दिवसानंतर तो ताक जर जमिनीमध्ये गाडला तर त्या जमिनीला एकरी वीस ते पंचवीस बैलगाडी दिल्या इतकं हिरवळीचं खत त्या ठिकाणी तयार होतं. जमिनीमधून पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे व्हायला तयार होतो. म्हणजे हे एक सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जमीन ही योग्य प्रकारे तयार करून घेणं, तापवून घेणं, भाजवून घेणं, मशागतीची कामं ही पूर्ण करून घेणं ही सगळ्यात पहिली बाब आहे. त्याचबरोबर आपली जमिनीचा प्रकार कसा आहे, खोल काळी आहे, मध्यम काळी आहे की चुनखड आहे, तर या आपल्या जमिनीच्या प्रकारांचा सुद्धा आपण विचार करणं, म्हणजे जर चुनखड जमिनी असतील त्या जमिनीमध्ये असणारं कॅल्शियम कार्बोनेट हे त्या पिकांच्या वाढीसाठी हानिकारक असणारा चुना, म्हणजेच की ज्या भागांच्या मध्ये पर्जन्यमान कमी असतं, पाऊस अतिशय कमी पडतो, अशा जमिनींच्या मध्ये दोन प्रकारचे चुनखडक म्हणजेच कॅल्शियम कार्बोनेट दोन प्रकारचे असतात. काही जमिनींच्या मध्ये पावडर स्वरूपात कॅल्शियम कार्बोनेट असतं, तर काही जमिनींच्या मध्ये खड्यांच्या स्वरूपात कॅल्शियम कार्बोनेट असतं. तर ज्या जमिनींच्या मध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे त्यामध्ये ऊस सुरुवातीच्या अवस्थेला पिवळे पडतात, ऊसाच्या पानाच्या शिरा हिरव्या राहून मधला जो भाग आहे तो पिवळसर होतो. काही ठिकाणी अतिरिक्त इतक्या मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं की त्या ठिकाणचा ऊस पिवळा पडतो. म्हणजे जर सुरुवातीच्या किंवा मधल्या काळाच्या कोणत्याही आठ पंधरा दिवसाकरिता जर तो ऊस पिवळा पडला तर निश्चितपणे त्या ऊसाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून हानिकारक बाब आहे हे समजायला पाहिजे. ही हानिकारक बाब कमी करणे म्हणजेच त्या ठिकाणी सेंद्रिय खतं ही दरवेळेला खतं देण्याच्या प्रक्रियेमध्ये बेसल डोस देताना दोन बॅग सेंद्रिय खताबरोबर मिक्स करून देणं, टॉप ड्रेसिंग म्हणजे मधल्या मधल्या कालावधीमध्ये खतं देताना रासायनिक खतांना सेंद्रिय खतांचं कोटिंग करून खतं देणं, ही प्रक्रिया आपल्याला अतिशय महत्वाची आहे. या प्रक्रियेनंतर शंभर टनापर्यंत जर पोचायचं आहे तर ऊस कोणता निवडावा, कोणतं वाण आपल्याला असावं आणि बियाणं कसं असावं की जेणेकरून आम्ही एकरी शंभर टनापर्यंत पोहोचू शकतो. एकरी शंभर टनाला पोहोचायला सर्वात प्रथम आपल्याला बियाण्यांची निवड करता आली पाहिजे की ज्या बियाण्यांच्या मुळे चांगलं उत्पादन आम्हाला मिळणार आहे, गाळपा योग्य आम्हाला ऊस मिळणार आहेत, की ज्या ऊसांच्या पेरातलं अंतर चांगलं मिळण्याबरोबर त्या ऊसांना चांगली जाडी मिळणार आहे, की जे लावलेली ऊस जलद गतीनं उगवून येणार आहेत. उगवून येण्याच्या कालावधीवरती ऊसाचं उत्पादन ठरतं. म्हणजेच ऊसाच्या शेतीमध्ये शंभर टन एकशे वीस टन पोचायला पहिले चार महिने आणि त्या पहिल्या चार महिन्यातलं आठवड्यातला एक दिवस जर आपण त्या शेतीकडे वेळ दिला, त्या शेतीकडे लक्ष दिलं तर आपण निश्चितपणे काय की एकरी शंभर टनापर्यंत पोहोचू शकतो. शंभर टनापर्यंत पोहोचायला जमीन ही अतिशय महत्वाची आहे की जमिनीमध्ये उपलब्ध असणारे जे चार घटक आहेत की त्या चार घटकांच्या मध्ये घेणार आहे तो नाद असणारा माणूस असावा. असंच बियाणं केलंय आणि असंच कांडी नेऊन टाकल्या, उगून आल्या आणि आम्हाला आवडलंय म्हणून घेऊन आलोय तर आमचा प्रपंच कधीही चांगला होणार नाही. म्हणजे एकरी शंभर टनापर्यंत नाही पोहोचणार. बियाणं निवडीचे निकष हे लक्षात घेणं गरजेचे आहे. बियाणं निवडत असताना नऊ महिन्याच्या पुढचं बियाणं नसावं आणि सात महिन्याच्या अगोदरचं बियाणं नसावं, म्हणजेच नऊ ते दहा महिन्याच्या कालावधीमधलं बियाणं असावं. याच कालावधीचं बियाणं का निवडावं, म्हणजेच ज्या बियाण्याची लागवड करण्यासाठी आम्ही वापर करणार आहे, जे बियाणं लागवडी योग्य वापरणार आहे त्या बियाण्यामध्ये साखरेचं प्रमाण हे अतिशय कमी असावं, त्याच्यामध्ये असणारं सुक्रोजचं प्रमाण, फ्रुक्टोजचं प्रमाण कमी असावं. म्हणजेच त्या लावलेल्या ऊसाच्या कांडीपासून चांगले मातृकोंब उपजावे, चांगले मातृकोंब निघावे आणि त्यापासून गाळपा योग्य ऊसांच्या फुटींची संख्या त्या ठिकाणी यावी. ज्या ऊसामध्ये व्यवस्थित व्यवस्थापन केलेलं आहे असं बियाणे मळ्यातलं ऊस निवडल्यानंतर ज्यावेळेला प्रत्यक्ष ऊस तोडणी किंवा बियाण्याचा प्लॉट तोडत असतो त्यावेळेला बहुतांशी मजुरांच्या करवी आपण कामं करून घेतो. म्हणजेच ऊस शेतीमध्ये बहुतांशी ठिकाणी जी आज शहाऐंशी बत्तीस दोनशे पासष्ट मध्ये गवताळवाढ या ग्रॉसी शूट डिसीजचा या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठा दिसतोय. म्हणजेच मी सांगितल्याप्रमाणे चार महिन्यातल्या आठवड्यातला एक दिवस आम्हाला काम करायचं आहे, म्हणजे बियाणं तोडत असताना प्रत्यक्ष त्या मजुरांच्या बरोबर प्रत्येक ऊस तोडताना त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर त्यांच्याकडे हे लक्ष दिलं म्हणजेच की त्यांच्याकडे असणाऱ्या त्या ऊसाला तोडण्याच्या अवजारानं गवताळवाडीसारखा एखादा गड्डा तोडलाच जाऊ नये याची एक जरी काळजी घेतली तर आम्हाला आमच्या लागणीमध्ये एक टक्के सुद्धा गवताळवाढ दिसणार नाही आणि खोडव्यामध्ये सुद्धा गवताळवाढ होणार नाही. ही इतकी एक सामान्य काळजी आम्हाला घ्यायची आहे. ही सामान्य काळजी घेतल्यानंतर ज्यावेळेला बियाणे तोडून आम्ही बांधावरती आणतो, बियाणे तोडून बांधावरती आणल्यानंतर शेवटच्या दोन कांड्या आणि वाड्याकडच्या दोन कांड्या हे ते कोण वाजवतंय काय का हे वाजतंय? शेवटच्या दोन कांड्या की ज्याच्यामध्ये साखर साठलेली आहे आणि वाड्यामधल्या दोन कांड्या ह्या आपल्याला प्रामुख्याने बाजूला करायच्या. वाड्यातल्या दोन कांड्या बाजूला का कराव्या आणि आमच्या आवडीच्या असणाऱ्या कांड्या ह्या वाड्यातल्या असतात की ज्या कांडीला डोळाच अगदी व्यवस्थित झालेला नाही पण त्याची उगवण सगळ्यात जास्त जलद गतीनं होते आणि शेवटची कांडी ही उगवायला दोन दोन महिन्याचा कालावधी जातो. म्हणजे जर ऊसाची उगवण पहिल्या पंधरा दिवसापासून एकवीस दिवसापर्यंत जोपर्यंत नव्वद टक्के ऊसाची उगवण होत नाही तोपर्यंत काय आहे की आम्हाला यशस्वी ऊस शेती करता येत नाही. यशस्वी ऊस शेती करायची आहे म्हणजेच आम्हाला उगवणीचा विचार करणं आणि बियाण्यांची निवडीचे हे निकष लक्षात घेणं. शहाऐंशी झिरो बत्तीसचं एकरी शंभर टनाहून अधिक उत्पादन घ्यायचं आहे तर लागवड केल्यापासून त्याला एक चार महिन्याचा परिपूर्ण थंडीचा कालावधी मिळावा आणि अंतिम तारखेला जो ऊस गाळपायोग्य होणार आहे त्याला दोन महिने ते तीन महिने किमान थंडीचा काळ मिळावा किंवा थंडीची सुरुवात व्हावी. म्हणजेच त्या ऊसाला जर पंधरा ते चौदा महिने किमान जर तयार झाले तर त्या ठिकाणी गाळपायोग्य अठ्ठेचाळीस ते पन्नास पर्यंत कांड्या असलेले चांगले रसरशीत आणि चांगले साखर भरलेले ऊस त्या ठिकाणी तयार होतात. आता हे पोचायचं कसं? हे पोचण्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला गरजेचं आहे एकरी ऊसामध्ये रोपांची संख्या मेंटेन ठेवणं, एकरी ऊसाच्या फुटी किती ठेवायच्या आहेत, ऊस किती टिकवायचे आहेत, ऊस किती जगवायचे आहेत. ऊसाच्या शरीरशास्त्राप्रमाणे एका चौरस फुटामध्ये एक ऊस जर जगण्याची क्षमता असेल तर त्याच पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी फुटवे टिकवून ठेवणं गरजेचं आहे. जे फुटवे निर्माण करायचे आहेत, जे फुटवे निर्माण होणार आहेत ते निरोगी असावे, जोमदार असावे. हे जर आम्हाला अपेक्षित असेल तर आम्हाला आमच्या बियाण्यांना बीज प्रक्रिया करणं गरजेचं. बियाण्यांना बीज प्रक्रिया करत असताना जर दोन डोळ्याची टिपरी वापरली तर दोन टिपरीमधलं अंतर किमान एक फूट एक फूट ठेवायचं आहे आणि एक डोळ्याचा जर भाग आम्ही वापरला तर किमान दीड फुटाचं ते एक फुटाचं अंतर ठेवायचं. सरीतलं अंतर कोणत्याही परिस्थितीत कमी न करता साडेचार फुटी सरीपासून ते पाच फुटीपर्यंत सरीपर्यंत जाणं गरजेचं आहे. म्हणजे जेवढं सरीतलं अंतर ठेवू, जेवढं दोन रोपातलं अंतर ठेवू, तेवढं त्या ठिकाणी गाळपा योग्य आणि जोमदार ऊस निर्माण होणार आहे. आज आमच्या या पारंपरिक किंवा काही आधुनिक आणि या तोड्या लमसम पद्धतीप्रमाणे ऊसाची भरणी करण्याच्या अवस्थेपर्यंत किमान